नमस्कार. कॉलेजलाईफ आणि MPSC या नवीन भागामध्ये मी manohar bhole तुम्हा सर्वांचं आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. आपल्या संवादापूर्वी एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही बघा. अन्सार शेख 21व्या वर्षी IAS झाले. स्नेहल धायगुडे मॅडम 22व्या वर्षी IAS झाल्या. अशी काही उदाहरणं असले की आपल्याला बऱ्याचदा मनातून वाटतं की मी सुद्धा झालो पाहिजे. UPSCमध्ये IAS IPS कमी वयात होणं हे आता कॉमन झालं. MPSCमध्ये सुद्धा डेप्युटी कलेक्टर, DYSP कमी वयात होण्याचं प्रमाणही वाढलं. मग काय होते, अशा काही घटना घडल्या की बऱ्याच जणांच्या अपेक्षा खूपच वाढत जातात. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षा आणि वास्तव हे कळालं पाहिजे. मी कायम सांगत असतो, स्पर्धा परीक्षांमध्ये जे यशवंत आहेत, जे IAS आहेत, IPS आहेत, जे डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार आहेत, कमी वयात झालेले सर्व, या लोकांचं तुम्ही यश बघत असता, संघर्ष नाही. या लोकांचा संघर्ष शिक्षकांना माहीत असतो, आईवडिलांना माहीत असतो. त्याच्यामुळे तुम्ही संघर्ष नक्की बघा. जेव्हा कोणी 21व्या वर्षी IAS होते, 22व्या वर्षी IAS होतं, डेप्युटी कलेक्टर, DYSP, तहसीलदार होतं, तर किमान 3-4 वर्षाची प्रॉपर मेहनत त्या यशाच्या पाठीमागं असते. 3-4 वर्षाची प्रॉपर मेहनत त्या यशाच्या पाठीमागे. हे वाक्य खूपच महत्त्वाचे आहे. 3-4 वर्षाची प्रॉपर मेहनत बोललो ते यशाच्या पाठीमागं असतं, संघर्ष असतो त्या पाठीमागं, फक्त यश नाही. राईट? 3-4 वर्षाचा प्रॉपर हा शब्द वापरला, नियोजन आहे याच्यात. मग तेच तर मला तुम्हाला सांगायचं की ते 3-4 वर्ष म्हणजे कोणते? तुम्ही कॉलेजला गेला की पहिला दिवस. मला बरेच जण विचारतात स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरुवात कधी करावा. मी सांगत असतो 12वीचा पेपर झाला शेवटचा की दुसऱ्या दिवशी सुरू करावा. दुसऱ्या दिवशी. या अभ्यासाचे टप्पे आहेत ना हो. सिलेबस ॲनालिसिस आहे, क्वेश्चन पेपर ॲनालिसिस आहे, स्टेट बोर्ड NCERT आहे, कोर बुक्समधून नोट्स आहे. हे 4 मुद्दे करायला आपल्या सप्तपदीमध्ये, त्या सप्तपदीची लिंक खाली दिली तुम्हाला. हे 4 मुद्दे करायला तुम्हाला 2 वर्ष लागतात पुरवो. त्याच्यामुळं जर करायचं असेल ना, यशवंतांच्या यशासोबत त्यांचा संघर्ष बघा, प्रॉपर प्लॅनिंग बघा आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास तुम्ही फर्स्ट इयरपासून सुरू करा कॉलेज लाईफला. तुम्हाला खरं सांगू, कॉलेज लाईफ आहे ना खूपच भारी. माझंही होतं, आपल्या आयुष्य घडताना मध्ये बरंच आलंय. तसं मी कॉलेज लाईफमध्ये एक अबोल माणूस होतो.
पण ते जाऊ दे, त्याच्यावर परत कधीतरी बोलू आपण. माझ्या मते आपलं कॉलेज लाईफ हे आयुष्याच्या प्रतिभा बहरण्याचा कालखंड असतो. Shall I repeat my sentence? आपल्या प्रतिभा बहरण्याचा कालखंड असतो. कारण आपण स्कूल एजमध्ये नसतो आणि वैचारिक प्रगल्भतेच्याही युगात नसतो, मध्ये असतो. बघा, तुम्हाला जे काही चांगल्या सवयी लागणार असतील, वाईट सवयी लागणार असतील, चांगल्याच लागून घ्या, त्या सगळ्या इथंच. मेहनतीची सवय इथंच है ना. इथे एक मित्रांची नवीन फळी मिळालेली असते. सत्संग याचा अर्थ काय? माझे एक सर मला कायम सांगायचे, सत्संग म्हणायचे चांगल्या लोकांची संगत, सत्संग. ती फळी इथं निर्माण करण्याचा तुम्हाला संधी असते. मग कॉलेज लाईफमध्ये गेले ना, अभ्यास कधी करायचा? 12वीचा पेपर झाला की, शेवटचा पेपर झाला की सुरू करायचा. कसा? लगेच कोर अभ्यास नका करू, ते सांगतो मी पुढच्या व्हिडिओत कसं करायचं ते. पण what is the proper time? Last paper of 12th exam. Okay, coming to our point again. College life, माझं असं वैयक्तिक निरीक्षण आहे की तुम्ही लोक कॉलेज लाईफ वापरत नाहीत व्यवस्थित. मी असं म्हणत नाही की तुम्ही कॉलेज लाईफमध्ये खूप सिरियस राहा, दररोज 15 तास अभ्यास करा, नाही. फक्त तुम्ही एक गोष्ट नक्की करा मुला मुलींनो, कोणती? तुमच्या प्रायोरिटी ठरवा, प्रायोरिटी ठरवा कॉलेज लाईफमध्ये. मग बघा, एकदा जर तुम्ही चांगल्या प्रायोरिटी ठरवल्या ना, मी सुद्धा ठीक आहे, मी दिवसभर माझ्या मित्रांसोबत राहायचं, पण रात्री अभ्यासही करायचा. ते एक प्रॉपर माझं नियोजन होतं. मी आयुष्य घडताना पुस्तकामध्ये थोडंसं ओझरतं लिहिलं याविषयी. युथ आणि युरेनियम ही कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतो. युरेनियमचा वापर दोन गोष्टीसाठी होतो. एक वाईट, ते म्हणजे अणुबॉम्बसाठी. एक चांगला इलेक्ट्रिसिटी निर्मितीसाठी, लोकांचे आयुष्य उजळण्यासाठी होतं ना. तसं युथ दोन गोष्टीसाठी होतं. एक तर चुकीच्या याच्यासाठी होऊ शकतो, पण दुसरा आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी चांगला वापर होऊ शकतो. Choice is yours. Youth, uranium, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं आत्ता सगळ्यात पहिले तुम्ही काय करा बरोबर, प्रायोरिटी ठरवा. मी म्हणतो सगळं करा पण अभ्यास पहिले करा. सगळं करा पण अभ्यास पहिले करा. You decide your priority first. मी माझ्या व्याख्यानामध्ये सांगत असतो, इवन आपल्या राजमुद्रा पुस्तकामध्ये जे आपलं पहिलं पुस्तक होतं त्याच्यात एक वाक्य लिहिलेलं आहे का IPS साहेबांचं, ते बोलले की आयुष्यात 3-30चा फॉर्म्युला आहे. म्हणजे काय? 3-30चा फॉर्म्युला. एक, तुम्ही आयुष्याच्या उमेदीच्या वर्षात 3 वर्षे मेहनत करा. बघा ग्रॅज्युएशनचे 3 वर्षे आहेत, तर तुम्हाला भविष्यात 30 वर्ष आनंदानं जीवन जगता येईल. पण आयुष्याच्या उमेदीच्या 3 वर्षाच्या काळात जर तुम्ही टाइमपास केला तर पुढची 30 वर्षे तुमची कष्टात जातील. Choice is yours. 3-30. सगळं करा पण अभ्यास नक्की करा. मी तुम्हाला एक छान एक्सरसाइज सांगतो, सगळेजण आज नक्की करा. काय करा, तुम्हाला वाटतं ना हे गोष्टी चुकीच्या आहेत, त्या एका कागदावर लिहा, शांत चित्तानं लिहा एका कागदावर, माझ्यातले दोष काय प्रॉब्लेम आहेत सगळे लिहा. This is very good tactic. शांतपणे लिहा, वेळ घ्या. ते कोणाला दाखवायचे नाही, मलाही पाठवू नका, कोणालाच दाखवू नका, आईवडिलांना दाखवू नका. It is for you only. सगळं झालं, शांत चित्तानं संध्याकाळी तो कागद फाडून फेकून द्या. मनाला सांगा, I will not repeat it. It's very good exercise. आपल्यातले दोष एका कागदावर लिहायचे, संध्याकाळचे फाडून फेकून द्यायचे. Very meaningful sentence. माणूस हा स्वतः स्वतःचा उत्तम शिक्षक असतो, बरोबर ना? युथ युरेनियम, 3-30चा फॉर्म्युला आणि माणूस स्वतःचा शिक्षक असणं, हे काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला इथं सांगितले आहेत, बरोबर ना? अभ्यासाविषयी तर बोलणारच आहे. अभ्यासाविषयी बोलण्याच्या अगोदर एक खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला मला सांगायचा आहे. जेव्हा तुम्ही वयाच्या 20 वर्षाच्या आसपास येता, 12 6 18, बरोबर, 20च्या आसपास येता म्हणजे 18 क्रॉस, तेव्हा साधारणतः तुमचे आई वडील 50च्या आसपास झुकलेले असतात. हे माझं वाक्य लक्षात ठेवायचं. Around 50 minimum, maybe more than that, but minimum 50. रिटायरमेंटचं age काय भारत सरकारने ठेवलं 58 साल. आई वडील गोरगरीब, तर आपल्या ज्या अडीअडचणी ज्या इथं चर्चा आपण करायची नाही त्याची, पण अडचणी असल्या ते काय रिटायर थोडेच होणार आहेत आपले आईवडील. प्रत्येकाचे आईवडील तर काय गव्हर्मेंट सर्वंट नाहीत ना फ्रेंड्स.
शेती, शेतमजुरी, त्यांचे आयुष्याचे प्रश्न अनेक आहेत. माझ्या वडिलांनी आयुष्याच्या 72व्या वर्षापर्यंत काम केलं. Now my father stood 92. पण जेव्हा मी चार पैसे मिळवायला लागलो तेव्हा मी सगळ्यात पहिले हे सगळं त्यांचं बंद केलं. त्याच्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा की 50च्या आसपास आईवडील असेल तर तुम्हाला 4-5 वर्ष प्रॉपर खेळण्यासाठी आहेत. आयुष्य निर्मितीचं खेळण्यासाठी म्हणजे ज्याला स्पेस म्हणतो, 4-5 वर्ष, ही वर्ष प्रॉपर गेली पाहिजे. पण मग काही मुलांचं इथं ट्रेंड असं जाणवतो की सर मग माझ्या आईवडिलांचं असं, माझं तसं तसं. एक गोष्ट लक्षात घ्या, you face the fact. जगात आर्थिक समस्या आणि कौटुंबिक समस्या प्रत्येकाला आहेत, त्याचा अजिबात भांडवल करायचं नाही. ते you face the fact, you come on and you play first. आपल्या समस्यांचं जगाला काही घेणं नाही पडलं, ते सगळ्यांनाच असतात. फक्त तुम्ही हे ग्रॅज्युएशनचे वर्ष प्रॉपर वापरावेत ना, म्हणून मी ही गोष्ट तुमच्या आईवडिलांच्या वयाशी संबंधित सांगितली. जर तुम्ही 4-5 वर्ष प्रॉपर इथं अभ्यासाच्या फील्डमध्ये प्रॉपर खेळलात, यश मिळेल आणि तुमच्या आईवडिलांचं उतारवय चांगलं जाईल. आता ते त्यांचं काम करतायत, तुम्ही तुमचं काम करा. आता त्यांचं काम काय, तुम्हाला शिकवणं, तुमचं काम काय, शिकणं. भविष्यात तुमचं काम काय असेल, त्यांची योग्य काळजी घेणं, त्यांचं काम काय असेल, आता आराम करणं. ते आराम करण्याची संधी तुम्ही द्याल अशी मी अपेक्षा करतो. हे फंडामेंटल सांगितलं मी तुम्हाला आयुष्याचे. मग आत्ता अभ्यास कसा करायचा, कॉलेजलाईफ आणि MPSC, सोपं सोपं सांगतो 5-1 मिनिटात. एक, तसं तर मी बोललो की 12वी झाली की तुम्ही त्या दृष्टीनं पावलं टाका. पावलं टाकायची म्हणजे थोडं वर्तमानपत्र वाचा, या क्षेत्राची माहिती करून घ्या. लगेच कोर बुक्स आणून लगेच नका तसं करू. वॉर्मअप ज्याला म्हणतो ते वॉर्मअप साधारणतः तुम्ही दिवाळीपर्यंत करावं. काय आहे क्षेत्र, 1-2 लोकांना भेटणं, समजून घेणं, जनरल नॉलेजची आवड लावून घेणं, एखादे चांगले काही पुस्तक वाचणं, आपला अभ्यास ते अधिकारी पुस्तक, सगळे फंडामेंटल्स क्लिअर होतील तुम्हाला त्यामध्ये. स्टेट बोर्डच्या नोट्स तर आपण सर्वांना मोफत हे करत असतो. स्टेट बोर्डाचे पुस्तक वाचून घ्या पाहिजे तर दिवाळीपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही ज्या ग्रॅज्युएशनला जाल ते पहिले 2-4 महिने समजून घ्या. स्पर्धा परीक्षांचं वॉर्मअप आणि ग्रॅज्युएशन समजून घेणं या दोन गोष्टी पॅरलल झाल्या पाहिजे दिवाळीपर्यंत. कोणत्या? तुम्ही जेव्हा कधी 12वी व्हाल तिथून पुढच्या दिवाळीपर्यंत झालं वॉर्मअप प्रॉपर झालं पाहिजे. तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही समजून घेतलं पाहिजे, स्पर्धा परीक्षा समजून घेतलं पाहिजे, पहिले समजून घ्या. नेक्स्ट 2-3 मुद्दे सांगतो.
अभ्यासाची सप्तपदी आहे, ज्या सप्तपदीची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली. त्या सप्तपदीमध्ये आहे अभ्यासक्रम, जुन्या प्रश्नपत्रिका, स्टेट बोर्ड किंवा NCERT, हे तीन खूप महत्त्वाचे सप्तपदीमध्ये. याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 वर्ष द्यावं लागेल प्रॉपर. हे 1 वर्षाचं नियोजन सप्तपदीत दिलंय, ते चांगली बघा. दुसऱ्या वर्षाचं नियोजन बघा, हे पहिले 3 बाजूला ठेवू. दुसऱ्या वर्षामध्ये चौथा पॉईंट येतो, कोणता? कोर बुक्स वापरणं. बिपिन चंद्रा हिस्ट्रीसाठी, लक्ष्मीकांत पॉलिटीसाठी, सौदी सरांचं जॉग्रफीसाठी वगैरे. कोर बुक्स वापरणं आणि त्यातून नोट्स काढणं हे काम तुमचं दुसऱ्या वर्षी झालं पाहिजे. ते कशा काढायच्या? सप्तपदीत दिले, खाली लिंक आहे खाली. मग ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला, तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षी काय करा, MPSC देणार असेल तर त्या परीक्षेचं जे स्वरूप आहे, लिखित असेल, MCQs असेल, त्या स्वरूपाला धरून MCQ सोडवा किंवा उत्तर लिहून पहा. UPSC करत असाल तर रिव्हिजन करा जे पहिले 2 वर्षे केले त्याचं. टेस्ट लावा कुठेतरी, आपल्या राजमुद्रा ऑनलाईनचे टेस्ट होत असतात. स्वतः ट्रायल अँड एररमधून जा, टेस्ट लावा, परीक्षण करा, चुका शोधा, चुका दूर करा. हे 3 सप्तपदी हे ना. दिवाळीपर्यंत सेट व्हायचं ग्रॅज्युएशनला आणि MPSCचं वॉर्मअप करून घ्यायचं. दिवाळीनंतर 1 वर्ष syllabus, PYQ, state board. State बोर्डच्या नोट्स आपण पाठवतो तुम्हाला. 9405008485 या नंबरवर तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज करा, पाठवतो. काय विषय, खूप लोकांना पाठवतो, मोफत आहेत 750 पानाच्या नोट्स, त्याची तुम्ही प्रिंटही काढून घेऊ शकता. हे सगळं व्यवस्थित करा. हे जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग न केलं तर मे बी हे जे यशवंत आहेत ना त्यांच्यामध्ये तुमचंही नाव लागू शकतं. त्याच्यासाठी काय करावं लागेल? मेहनत, प्रॉपर प्लॅनिंग, दररोज अभ्यास. मी एक वाक्य सुरुवातीला वापरलं होतं, आपण यशवंतांचा यश पाहतो, संघर्ष नाही. तो संघर्ष खूपच भारी असतो, म्हणूनच तर ते तिथपर्यंत पोहोचलेले असतात. ही गोष्ट लक्षात घ्या. या व्याख्यानाचे मी 2 टप्पे केले होते. पहिलं तुम्हाला काही फंडामेंटल सांगितले, समजावून सांगितलं वडीलधाऱ्या माणसाच्या नात्यानं, आणि दुसरं अभ्यास कसा करायचा त्याचं प्रॉपर नियोजन सांगितलं. हवं तर आपण याच्यावर आणखीन एखादा व्हिडिओ बनवूया. तुमच्या सगळ्या सूचना तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये खाली टाका, मी त्या सगळ्या पाहतो, बघू आपण, राईट.
उज्ज्वल भविष्यासाठी 3-30चा फॉर्म्युला सकारात्मक तुम्ही वापराल अशी मी अपेक्षा करतो. आणि त्याच वेळेस राजमुद्रा ऑनलाईनकडून तुम्हाला जे काही मदत लागेल ना ते आपण नक्की करू. आपलं ॲप प्ले स्टोअरला आहे, त्याची लिंकही खाली दिली, त्याच्यावर बरेच फ्री मटेरियल वगैरे असतं, पेड मटेरियल असतं, तुम्ही तुमच्या पद्धतीने ते बघा काय. पण पोरांनो अभ्यास नक्की करा. All the best.